संभाजीनगरचा पहिले पाण्याचा प्रश्न सोडवा, मग मत मागा.
आज पानी छोड़ेंगे, कल पानी छोड़ेंगे, पानी का पत्ता नहीं. खासदार को आ जाता निवडने को.
ओरिजिनल ओरिजिनल राहणार, डुप्लिकेट डुप्लिकेट राहणार.
कसं काय सांगता येईल दादा, इतकी खिचडी ब- बनलेली आहे तर औरंगाबाद शहरामध्ये काय पूर्ण भारतामध्ये.
मोदी तो नहीं होना सर अभी.
तुमचं ते नरेंद्र मोदीला जेवढं मतदान पडायचंय, पण आम्हाला औरंगाबादसाठी खैरे पाहिजे.
आता चंद्रकांत खैरेने तर सारं वाटोळच केलेलं आहे औरंगाबादचं. बीजेपी फालतू आहे सगळ्यात.
मोदी मोदी साहेब नाही.
नमस्कार मंडळी, मी प्राची पाटील, दिव्य मराठी डिजिटलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही आलोय लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी. पंतप्रधान कोण होणार, narendra modi की राहुल गांधी? गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कोणाचं आहे वारं? छत्रपती संभाजीनगरकरांच्या मनातला कोण आहे खासदार? तर या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधूया. तर चला मतदारांशी बोलूया. काय वाटतं, कोण होणार खासदार आपला?
आता औरंगाबादच्या खूप समस्या आता समस्या आता जो चांगला काम करेल, आतापर्यंत केलेल्या कामाच्या कोणी बी कामं केलेली नाहीत औरंगाबाद. पाण्याचा प्रश्न मिटला नाही, रस्त्याचा प्रश्न मिटलेला नाही अजून. ही अवस्था अजून का कायमच आहे. तर औरंगा औरंगाबादचा खासदार आता चंद्रकांत खैरे होतील अशी आमची आशा आहे.
संभाजीनगरचे तेच आहेत पहिलेच धडाडीचे कार्यकर्ते, बाकी कोण आहे मग तेच. चंद्रकांत चंद्रकांत खैरे.
कोण, काय वाटतं नाव? चंद्रकांत खैरे.
हा, बाकी काय दुसरं आहेच नाही ऑप्शन.
चंद्रकांत खैरे व्हायला पाहिजे, कारण उद्धव ठाकरेच्या बाबत सहानुभूतीची लाट आहे, त्याच्यामुळं जवळपास चंद्रकांत खैरे येईल असा अंदाज आहे.
कोण होणार आहे खासदार आपलं?
खैरे साहेब.
काय वाटतं, कोण होईल औरंगाबाद संभाजीनगरचा खासदार?
संदीपान भुमरे शोर.
आणि पंतप्रधान पद?
नक्की. narendra modi. या शहराला विकास बदलता हवाच आपल्याला, काहीतरी नवीन करू आता.
खैरे येण्यासारखा आहे.
पाण्याचा प्रश्न जो सोडेन त्याला आम्ही खासदार बनू. यावेळेस अं, माझ्या मते आहेत खैरे साहेब.
संदीपान भुमरे.
आणि पंतप्रधानपदी कोणाला बघायला आवडेल तुम्हाला?
narendra modi.
यावेळेस अं, म्हणजे संदीपान भुमरेंना मतदान करण्याचं काही कारण वेगळं?
कारण चंद्रकांत खैरेनं कामच नाही करत, त्याच्यामुळे त्याला.
लोकसभेला हे यायला पाहिजे. हा, खैरे साहेब.
खैरे साहेब आले पाहिजे.
हा.
आणि पंतप्रधानपदी कोण आलं पाहिजे, राहुल गांधी की अं, narendra modi?
राहुल गांधी यायला पाहिजे.
राहुल गांधी यायला पाहिजे.
हा, मोदी सरकारने काय सर्व महागाई केली, आमच्यासाठी काहीच केलं नाही.
अभी तो सब टफ में चल रहे हैं, सभी टफ में चल रहे हैं.
क्या आपको आपको कोई ये राय होगी ना उसके बारे में?
खैरे साहब.
खैरे साहब आएंगे.
हाँ.
क्योंकि और पीएम पद के लिए कौन दावेदार है आज?
मोदी तो नहीं होना सर अभी.
मोदी नहीं होना?
नहीं.
शहराचा खासदार अ, चंद्रकांत खैरे साहेब व्हायला हवेत, कारण की ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
आम्हाला युती नाही पाहिजे, फक्त खैरे साहेब सेनेचेच पाहिजे. तुमचं ते नरेंद्र मोदीला जेवढं मतदान पडायचंय, पण आम्हाला औरंगाबादसाठी खैरे पाहिजे, बाकी इतर पूर्ण देशासाठी नरेंद्र मोदीच पाहिजे.
इम्तियाज जलील साहेब.
कोण होईल खासदार शहराचा?
इम्तियाज जलील साहेब.
कोणी खासदार हो? जलील ना.
इम्तियाज इम्तियाज जलील.
जलील ना. हा.
आणि केंद्रात सरकार कोणाचं असायला हवं?
हेच इंडिया, ते इंडिया आघाडी.
इंडिया आघाडी.
हां, काँग्रेसचं.
चंद्रकांत खैरेने तर वाटोळच केलेलं आहे औरंगाबादचं, पण निदान आता भुमऱ्या यायला पाहिजे, पण आता ते बी दोघाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ, तर असं वाटतं जलीलच येईल याच्यात, जलीलच येईल. मग आता यांच्या भांडणामध्ये, दोघाच्या भांडणामध्ये तोच येईल, पण होतं होईल एवढं केंद्रात आणि राज्य राज्यामध्ये एक पाहिजे, राज्य पाहिजे, म्हणजे भुमरे यायला पाहिजे.
भुमरे आले पाहिजे असं मत आहे.
पंतप्रधान तर मोदीनं आता मस्त केलंय, पण आता लोक म्हणते ते ते वाईटच करतो. आता एवढं तुम्हाला एवढ्या सुविधा करून दिल्यात, त्याचं अजून काय पाहिजे, आहे का नाही?
असा शहराचा अध्यक्ष खासदार पाहिजे जो आमच्या औरंगाबादचे प्रश्न सोडवणार आहे, जो पाण्याचा प्रश्न सोडेल.
केंद्रात आणि पूर्ण जगामध्ये, सॉरी पूर्ण इंडियामध्ये काँग्रेसच आली पाहिजे, हे नको आपल्याला. बीजेपी फालतू आहे सगळ्यात, सगळ्यात फालतू बीजेपी.
संदीपान भुमरे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
ते तर महायुतीचे उमेदवार आहे ना,
झाले पाहिजे ना पण ते पंतप्रधान.
येणाऱ्या लोकसभेचे खासदार I think माझ्या मते तरी भुमरे साहेब असतील.
संदीपान भुमरेच यायला पाहिजे.
खासदार कसा असावा, जो पहिले स्वतःचा विचार नाही करणार, म्हणजे प्रत्येक जण इथला खासदार पहिले स्वतःचा विचार करतोय.
कधी कधी ते आपण मीम्स ऐकतो ना, मोदीचं भाषण ऐकून असं वाटतं की मोदीला मतदान नाही केलं पाहिजे, पण राहुल गांधीचं भाषण ऐकल्यानंतर असं वाटतं की मोदीलाच मतदान केलं
म्हणजे तू मीम्स वरनं जज करतोय हा पीएम कोण पाहिजे?
मला तर वाटतं खैरे होतील परत असं वाटतं अंदाज. हो, शंभर टक्के.
देशात कोण पंतप्रधान असायला हवा?
मोदी, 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 शंभर टक्के मोदी.
खैरे.
खैरे साहेब. आणि केंद्रामध्ये कोणाची सत्ता यावं?
केंद्र में तो वो आएगा ना, राहुल गांधी.
शहरात कोण खासदार असायला हवा?
खैरे साहेब.
खैरे साहेब. आणि केंद्रामध्ये कोणाची सत्ता? मोदींची सत्ता.
संभाजीनगरचा खासदार आता भाजपलाच चान्स आहे बहुतेक.
मग कोण, नाव कोणतं घ्याल तुम्ही? कोण आहे उमेदवार भाजपचा?
भाजपचा उमेदवार आहे ना तुमच्या पैठणवाला आहे ना, भुमरे, हा.
भुमरे. आणि देशात कोणाची सत्ता पाहिजे? पीएम कोण होईल?
पीएम ते मोदी.
मोदी.
दुसरा चान्स नाही आहे.
मोदीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट आहे.
नव्याण्णव टक्के मोदीच.
कारण विरोधी किती मारणार उड्या, कारण ते फिफ्टी पर्सेंट घेतील, हे सेवन्टी पर्सेंटच्या पुढे जाणार आहे.
सर चार सौ पार नहीं तो भी चलता, लेकिन सत्ते में आना इतना होना. वरती मोदी बोलो, आज अपन भुमरे को अगर चुन के दिया आपने तो वो चीज़ का फायदा मोदी को होना है और वो चीज़ का फायदा पूरे शहर को होना है. और बाकी किनको चुन के दिए वरती त्यांच्या सत्ताच नाही, त्यांना निवडून देऊन फायदाच काय होणार?
मला असं वाटतं की आता राहुल गांधी पीएम होण्यासाठी महाविकास आघाडीचा खासदार व्हायला पाहिजे.
शहराचे खासदार चंद्रकांत खैरे होते.
आणि केंद्रात सरकार कोणाचं असायला हवं?
केंद्र सरकार मोदी.
मोदीचं सरकार हवं.
भुमरे पाटील, भुमरे पाटील खासदार.
आणि केंद्रामध्ये
भाजपा.
माझ्या मते चंद्रकांत खैरे येतील असं वाटतं मला.
चंद्रकांत खैरे. आणि देशात पंतप्रधान कोण होतील?
नरेंद्र मोदीच पाहिजे.
हमको लग रहा है कि इम्तियाज जलील साहब जीतेंगे.
देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची पाहिजे, पण आता सध्याच्या सिच्युएशनला छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेचीच पाहिजे.
अब देखेंगे, खैरे साहब देखेंगे.
खैरे साहब. और देश में कौन, मोदी या राहुल गांधी?
मोदी है ना.
मोदी आना चाहिए.
हाँ.
मोदी.
मोदी.
मोदी को सपोर्ट है.
हाँ.
इम्तियाज जलील साहब.
और देश में राहुल गांधी या narendra modi?
राहुल गांधी.
राहुल गांधी.
मोदी आने से मेरा कारोबार वो पूरे बंद हो गए थे.
आपके साथ तो मोदी बोलते हैं.
मोदी क्या, सिर्फ मोदी बोलने को है, सिर्फ काम के कुछ भी नहीं रहना, सब हर चीज़ महंगा है ना मैडम. हमारे जे से कपड़ों में भी जे से बोले तो हर पीस में पचास रुपये बढ़ गए हमारे. हमारा हमको मालूम है किराया भाड़े वो क्या है क्या नहीं. मोदी आने से तो और नंगे हो जाएंगे, जो है बचा बुचा वो भी चल जाएगा हमारा ना मैडम. पेट्रोल वेट्रोल सब महंगे हो गए ना.
और खैरे साहब जो बीस साल से थे, उन्होंने कुछ काम नहीं करे और हमारे इम्तियाज जलील साहब ने जो काम करे पाँच साल में, दो हज़ार चौदह में आमदार लड़े, उसके बाद दो हज़ार उन्नीस में यहाँ के औरंगाबाद के लोगों ने उनको खासदार बनाया. उन्होंने जो हमारे लिए करे बहुत अच्छा काम करे. इंशाल्लाह इम्तियाज जलील साहब चुन के आएंगे.
इम्तियाज जलील साहब ऐसे लीडर है जो हिंदू, मुसलमान, दलित ऐसा देखते नहीं. पूरे इंडिया में अगर कोई दो चेहरे बोलते हैं तो इम्तियाज जलील और असदुद्दीन ओवैसी साहब बोलते हैं.
शहराच्या खासदाराबद्दल अजूनही संभ्रम आहे.
लोकसभेचा.
कसं आहे, परिस्थिती आता अशी नाजूक झालेली आहे, त्या गोष्टीला सांगू शकत नाही कोणीच. कारण तरी असा माझ्या अंदाजाने असं आलं की एक खासदार हे जे माननीय खरे खैरे साहेब होऊ शकते. पब्लिक वन साईड आहे.
वन साईड बहुमत नाही.
वन साईड बहुमत कुणालाच नाही.
मोदी. खासदार खासदार कोण व्हावा?
शहराचा खासदार.
शहराचा.
शहराचा खासदार तर आता आपला मोदीचाच माणूस.
खैरे साहेब, खैरे साहेब होते.
खैरे साहेब होतील.
का बरं खैरे साहेब?
ते का गरिबाचे कामं करतात.
ओके.
हा.
आणि केंद्रात कोण पाहायला आवडेल तुम्हाला?
हा?
केंद्रात मोदींना की राहुल गांधींना?
आता कोणी लावा, आम्हाला काय पा, पाणी प्यायला नाही. आमच्या जीवावर मोठाले होते तर आम्हाला काही देत नाही, घेत नाही. काय काही देतात का आपल्याला? हे रो हा? नाही, हे रोडावर बसतो आम्ही.
राहायची व्यवस्था करा पहिले. औरंगाबाद संभाजीनगरचा पहिले पाण्याचा प्रश्न सोडवा, मग मत मागा.
तुमच्या अजून काय समस्या आहे?
आमच्या समस्या भरपूर आहे, पण ते राजकारण सोडणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, आज किती वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे, सुटला का?
पाणी नाहीये.
पाणी नाही, पाणी नाहीये.
अहो, गरीब लोक उपाशी मरतात तर त्याला
प्रचारात उत्साह कमी आहे, मतदानात उत्साह कमी आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी मतदान झालेलं आहे. काय होणार काय सांगता येतं.
आपले चंद्रकांत खैरे साहेबांना बघू.
खासदार चंद्रकांत खैरे येईल साहेब.
खैरे साहेब येतीलच?
बिलकुल येईल.
आणि शिवसेना फुटीचा वगैरे काही त्यांना पडणार नाही.
काही काही फरक पडणार नाही. ओरिजिनल ओरिजिनल राहणार, डुप्लिकेट डुप्लिकेट राहणार. चंद्रकांत खैरे.
खैरे साहेब. आणि केंद्रात तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
राहुल गांधी की
महाविकास आघाडी, हे राहुल गांधी.
राहुल गांधी.
भुमरे साहेब होईल, भुमरे साहेब.
आणि बऱ्याच जणांचं मत असं झालं की खैरे साहेब होतील.
खैरे साहेबाला आम्ही जवळपास वीस वर्षापासून निवडून देतोय. काय काम केलंय सगळ्या पब्लिकला माहिती आहे.
सध्या तर राजकारण असं आहे की राजकारणाचा काही मेळच राहिलेला नाही.
शहरभर फिरून आपण नागरिकांच्या विविध प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तर यावेळी आपल्याला संमिश्र अशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला. तर निकाल काय असेल हे उद्याच्या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. तोपर्यंत पाहत रहा दिव्य मराठी अॅप.